नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव धनंजय सहदेव रुपनवर, राहणार मांडवे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
ओके. आता जे आपण बघतोय हे साधारण किती क्षेत्र आहे तुमचं?
1 एकर क्षेत्र आहे.
हां.
425 डाळिंबाची झाड आहेत.
ओके. आणि ह्या झाडाची जर लागवड बघितली तर आपण साधारण किती बाय कितीवर केलेले आहे?
ही 10 बाय 7 वर लागण आहे ह्याची.
हां. आणि दोन्ही झाडातलं अंतर 7 फूट.
हा, आणि दोन्ही ओळीच्या मधलं अंतर 10 फूट.
10 फूट. साधारण लागवड करून किती वर्ष झाली याला?
लागवड करून 11 वर्ष झाली. 10 वंदा पकडले आपण, 10 वर्ष झाली, 12 धरतो त्याला.
10 वर्ष झालं बाग पकडतंय.
12 धरतो त्याला. हा, 11 वर्ष झालं.
ओके. तर ही 11वा भार आहे.
11, 10वा 12 आहे.
10वा भार म्हणजे 11 वर्ष झाले.
11 वर्ष.
तर ह्या बागेला तुम्ही soil charger technology SCTवैदिक कधीपासून वापरताय?
7 वर्षापासून वापरतो. पहिले 2-3 वर्ष नव्हतं वापरत, परत 7 वर्ष झालं वापरतो. आता 7वा 12 आहे, SCTवैदिकवर करतो त्याला.
7वा भार आहे. आता जर बघितलं तर तुमच्या परिसरात एवढी 10-11 वर्षाची बाग राहिली का?
अहो, माझ्याबरोबर प्रत्येक शेतकऱ्यांना लावलं होतं, पण आता प्रत्येक शेतकऱ्याची बाग काढून टाकली, आता माझ्याकडेच फक्त बाग राहिली आहे, दुसऱ्याकडे बागच डाळिंब शिल्लक राहिली नाही.
हां. म्हणजे आता एवढा मोठा मध्ये तेलाचा आउटब्रेक झाला किंवा मर रोग किंवा पिन होल बोरर होतं, तर इकडच्या परिसराला खूप मोठा हब होतं डाळिंबाचं, तर कुणाचीच बाग राहिली नाही.
बरोबर. आता बऱ्यापैकी शेतकऱ्याकडे डाळिंबाची बागा राहिली नाहीत, नाहीतर आमच्याकडे 1 एकरवाल्याने बागा लावल्या होत्या, पण आता त्यांच्याकडे कोणाकडे बाग राहिली नाही बऱ्यापैकी, आमच्याकडे टिकून बाग आहे अजून.
हां. मग तुमच्याकडे जे बाग राहायचं काय कारण, म्हणजे इतके दिवस जर बाग टिकते आणि आज जर क्वालिटी बघितली काय साईज झाली हो?
साईज साधारण आहे की 400 500 ग्रॅम, 600 ग्रॅम एका एका फळाची साईज.
आणि झाडाला लोड जर बघितला आपण तर काय लोड किती आहे एका झाडाला, किती सेटिंग आहे?
सेटिंग खूप आहे, 25-30 किलोपर्यंत एका झाडाला ॲव्हरेज निघते. आता हार्वेस्टिंग चालूच आहे त्याचं, 25-30 किलोपर्यंत एका झाडाला निघते आता.
ओके. आता जर बघितलं तर पूर्ण रेट पडलेत, बरोबर आहे.
रिव्हर्समध्ये आता मार्केट सध्या. हां, बरोबर.
70-80 रुपये रेट चालू आहे. तर आपला काय रेटनं माल दिलाय?
आपल्याला सरसकट 50 ग्रॅमपासून पुढे 111 रुपये रेट मिळाला आपल्याला.
111 रुपये.
111.
एवढा रेट मिळायचं काय कारण आहे?
झाडाची कॅनोपी, फळाची क्वालिटी, टिकवण क्षमता चांगली आहे आणि ग्लेजिंग चांगलं आहे फळाचं, त्याच्यामुळे व्यापाऱ्यांनी सोडून गेला नाही. अर्धा तास 1 तास बसून पण त्यांनी व्यवहार करून आज हार्वेस्टिंग लावलं त्यांनी. वन टाइम सर्व कटिंग केली करायचं चाललं त्यांनी, पूर्ण माल नेणार ते आज.
ओके. म्हणजे आज पूर्ण माल नेणार आहेत.
जी ही तुम्ही जे तण ठेवलंय आणि बरेच शेतकरी म्हणते ती तण ठेवल्यावर डाग येतो किंवा तण खातं किंवा तणामुळं प्रॉब्लेम येतो, तर तुमचा काय अनुभव आहे?
आम्हाला असं वाटतं की तण बागत असेल तर तेवढी फळाला क्वालिटी राहते, ग्लिजिंग राहते आणि रोगराईला कमी बळी पडते.
बर.
त्याच्यामुळे आम्ही तणनाशक मारत नाही आणि गवताला जास्त लक्ष देत नाही.
आता जर बघितलं तर मला सांगा, तुमचं जी हार्वेस्टिंग होतंय हे आज तारीख किती आहे?
30
31 ऑगस्ट.
ऑगस्ट.
आणि ह्याचं इत्रील कधीच आहे?
20 फेब्रुवारीचं.
20 फेब्रुवारी. आपल्याकडे पाऊस कधीपासून चालू झाला हो?
अहो, मे महिन्यात एवढा पाऊस पडला की कधी न पडता एवढा पाऊस मे महिन्यात पडला आहे.
हां.
आणि मे महिन्यापासून पाऊस चालूच आहे, कंटिन्यू रिमझिम रिमझिम चालूच आहे. आता आज पण पावसाचं वातावरण आणि काल पण पाऊस आलेला.
म्हणजे जवळपास आज 3-4 महिने पूर्ण बाग पावसात आहे.
पावसात. पावसात.
मला सिंगल एक डाग दिसतोय का हो ह्या फळावर? जर आपण
अहो, ह्या फळांना कुठल्याच फळावर एक सिंगल डाग नाही आणि एकदम फ्रेश आहे, म्हणजे वेटला पण चांगला आहे आणि फळं पण फ्रेश आहेत अशी.
हा, काय केलं तुम्ही ह्याच्यासाठी? जे समजा आता प्रत्येक शेतकरी आज तेलकट आणि डांबऱ्या डागणं परेशान आहे, तर त्यासाठी तुम्ही काय असं त्याला फवाराचं आणि
ह्याच्यासाठी आम्ही विशेष फवारण्यासाठी काय केलं नाही, पण खालून जेवढी ताकद देता येईल तेवढी आम्ही खालून ताकद दिली जमिनीतून. 3-3 बेसल डोस केले SCT वैदिकचे.
ओके, मला
आत्ता एक महिना दीड महिन्यापूर्वी डोस केला.
आता तुमचं प्रॉपर डोस व्यवस्थापन आणि स्प्रे व्यवस्थापन तुम्ही सांगा की ज्यावेळेस तुम्ही रेस्टमध्ये हे जेव्हा काम केलं मगाशी बोलल्याप्रमाणे, तर रेस्टला किती डोस दिला आणि काय काय दिलं?
5 किलो कृषामृत बेसल डोसला घातला, त्याच्याबरोबर SSM पण 2-2 किट घातली आणि RNP 3-3 kilo one Time एका डोसमध्ये घातलं.
okay. हां, आणि ते ह्या रेस्टला दिला तुम्ही, त्याच्यानंतर दुसरा डोस कधी घातला तुम्ही?
हो. दुसरा डोस सेटिंग झाल्याच्या नंतर, म्हणजे बाग पकडून 2.5 महिन्यानंतर सेटिंग पूर्ण झाल्यानंतर परत दुसरा डोस घातला. त्यावेळेस पण 5 किलो कृषामृत, SSM 2-2 bag आणि RNP 3-3 kilo असं सेकंड डोस केला.
okay. आणि तिसरा डोस कधी केला?
तिसरा डोस 1-1.5 महिना झाला केला आहे. त्यावेळेस मी 5 किलो कृषामृत, SSM 2-2 bag आणि RNP 3-3 kilo, total 15 kilo एका झाडाला कृषामृत गेले आतापर्यंत 15 किलो.
आतापर्यंत. आणि RNPH किती किलो गेलं?
RNP 9-9 kilo गेलं, म्हणजे प्रत्येकी root charger 9 kilo, nutri charger 9 kilo, pest clean 9 kilo आणि हेल्थ चार्जर 9 किलो.
ओके. आणि SSMच्या
SSMच्या 6-6 म्हणजे 6 बॅग, हां 6-6 किलो, 6 किट गेले टोटल.
6-6 किट, 6-6 म्हणजे 6 किट गेले. ओके. तर आता जे शेतकरी म्हणतात की ह्या, आता तुम्ही मगाशी सांगत होता की जे तुमच्या डाळिंबात खत घालणारे शेतकरी होते ते सुद्धा म्हणत होते लेबर की तुम्ही खूपच खर्च करताय, आणि आज त्यांची प्रतिक्रिया काय आणि तुम्ही जी केलेला खर्च आहे ह्याच्यामध्ये की ह्याच्या आधी पण तुम्ही केमिकल्स किंवा आसपास परिसरात केमिकलची शेती करतात, तर ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये काय तुलनात्मक बदल?
लेबर आहे. आहे आहेत हा. डोस टाकताना हेच लेबर होते आपल्याकडे, ते म्हणत होते तुम्ही एवढा डोस टाकता याची गरज नाही की असंच खर्च होतो तुमचा.
हम्म हम्म
तर म्हणलं बघू आता करू आपण खर्च, नेक्स्ट टाइम तोडताना तुम्हाला बोलू. आता तीच लेबर आपल्याकडे हार्वेस्टिंगला आहे, तीच लेबर म्हणते की गेल्या वेळेस आपण जो डोस टाकला त्याचा फायदा झाला आहे, त्याच्यामुळे आपल्याला एवढी साईज ग्लिजिंग आणि मालाला जी चकाकी राहिली किंवा जे स्पॉट नाहीत ते त्याचा फायदा झाला, असं त्यांच्या सांगण्यात येतं की डोसचा फायदा झाला.
हम्म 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 म्हणजे जे तुम्ही काम केलंय, राम सर नेहमी सांगतात की तुम्ही पोषण द्या, पोषणानं तुम्हाला संरक्षण भेटतंय.
100% खरं आहे.
तर आज जर बघितलं तर तुमची मातीमध्ये नुसतं खडक आहे. आज जर बघितलं तर असं एकदम माड रान आहे आणि पूर्ण दगड आहे, पूर्ण दगड रान.
हा पूर्ण खडोक आहे, पूर्ण दगडी दगडी रान आहे पूर्ण.
आणि खोडं जर बघितलं तर पूर्ण एकदम 10 वर्षाची खोड आहे ती.
10 वर्षाची बाग आहे, 10 वर्ष
तर अशा माळावरती ह्याच्या आधी कधी अशी माल आलाय का कुणाला?
नाही, कोणाला बी आला नाही. आणि प्रत्येक शेतकरी बघा येणार म्हणजे एवढं खडकाळ रान आहे, तुम्ही बाग पिकावली कसं येतंय कसं.
हम्म
पण ते कसं आहे, जेवढं पोषणावर काम करेल, जेवढं जमिनीवर काम करेल तेवढं आउटपुट चांगलं मिळतं आणि ग्लिजिंग चांगलं आहे मालाला, मालाला शायनिंग चांगलं आहे.
हम्म आता जे तुम्ही जे काम केलं हे तुम्ही कसं केलं, म्हणजे जास्त मातीवर केलं की फवारण्यावरती केलं?
नाही, पोषणावर मातीवर काम जास्त केलं आणि फवाऱ्यावर आपण एक 10-20% काम फक्त केलं, जास्त काम नाही फवाऱ्यावर आपण.
हम्म ओके.
8 दिवसातून आपण एकच फवारा मारतो जर संडेला, कारण आम्हाला वेळ नसतो जास्त.
हम्म
जर रविवारी फक्त आम्ही औषध मारतो
ओके. आता जर बघितलं तर हे असं घस टू घस सगळं सेटिंग झालंय, बरोबर?
टोटल. हां,
आणि प्रत्येक झाड असं मोडून पडल्यासारखं झालं, इतकं त्याला लोड झालाय की बघितलं तरी वाटतंय आता पूर्ण इतकं इतकं एक साईज घेतली झाडाने.
लोड झाला. हे बघा पूर्ण खाली खाली पडलंय पूर्ण, एवढं वेट झालं त्याला.
मला सांगा आता जे शेतकरी आहेत की त्यांचं ह्या दिवसाच्या मालाला बऱ्याच शेतकऱ्याचा प्रॉब्लेम आहे, साईज झाली नाही.
हे उन्हाळ्यात बागा धरलेल्या असतात त्याच्यामुळे त्याला साईज झाला नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म
पण आपल्याला तसं काय वाटत नाही, आपल्याला वाटतं की साईजला एवढं काय जास्त फरक पडला. बघ 500-600 ग्रामपर्यंत आपल्याला एक एक फळ मिळाले, साईज झाली त्याच्यात.
ओके. तर आता ही जी ग्लेजिंग आहे साईजसाठी, तर तुम्ही साईज चार्जर अमृतजलचा वापर केलाय, तर तो कसा केला?
अमृतजलचं पाण्यासाठी आपण कंटिन्यू वापर करतो. साईज चार्जर, फ्रूट चार्जरचे आपण शेवटच्या 3 महिन्यामध्ये प्रत्येक 15 दिवसाला एक स्प्रे केला, साईज चार्जर आणि फ्रूट चार्जर असं
साईज चार्जरचा. आणि 10 दिवसाला साईज चार्जर एकरी 2 लिटर दिले मग
एक ड्रीपमधून 2 लिटर देतो आपण Size charger.
साईज चार्जर. तर काय वाटतं तुम्हाला ज्यावेळेस साईज चार्जर देता त्यावेळेस तुम्हाला साईजमध्ये किती बदल जाणवतो?
कसं राहतं, सोडाच्या अगोदर आणि सोडल्याच्या नंतर बऱ्यापैकी फरक राहतो. बाकी काय द्यायची इच्छा राहत नाही किंवा लोक बाकी काय काय देत असतील वॉटर सोलेबल हे ते, पण आपण ते कधी आजपर्यंत दिलंच नाही बागाला आणि त्याची गरज वाटलीच नाही कधी की बाबा साईजसाठी हे देऊ ते देऊ असं.
हम्म म्हणजे तुम्ही SCTवैदिक 100% तंत्रज्ञान वापरले.
100% बाबा हे आउटपुट दिसते तुमच्या पुढं, आपल्याला सगळ्याला दिसते की आता बाबा किती रिझल्ट आहे किंवा आपण 100% वापरलं SCTवैदिक.
आता काय शेतकरी म्हणतात की SCT वैदिक तंत्रज्ञान महाग आहे, त्यांच्यासाठी काय संदेश देऊ इच्छिता?
आता मी तर तुम्हाला सांगू शकतो, माझ्या बागाला 400 झाड आहे, ती 425, 10 टनापर्यंत माल निघेल. 2.5 लाख रुपये खर्च केला आहे. मग आता महाग कसं म्हणायचं? 2.5 लाखाला जर 10 लाख रुपये मिळत असेल तर चार पट पैसे मला मिळाले. एका रुपयाला 4-5 रुपये जर मिळाले तर मग महाग कसं म्हणाय?
बरोबर.
त्याच्यामुळं प्रत्येकाने खर्च करायला अडचण नाही.
म्हणजे फक्त बघितलं, ऐकलं तर महाग वाटतंय.
पण बघितलं आणि केलं तर स्वस्त आहे.
आणि प्रॅक्टिकल केलं तर स्वस्त पडतंय.
स्वस्त पडतं, स्वस्त.
ओके. आज जर बघितलं तर 10 वर्षाच्या बागेला जर एवढा लोड आहे आणि एवढी जबरदस्त क्वालिटी आहे, पण काय शेतकऱ्यांना हे भेटतच नाही, ह्यांचे काय त्यांच्या चुका होत असतील असं वाटतं तुम्हाला?
ग्लेजिंग चांगलं आहे. त्यांनी स्वतः जमिनीवर काम केलं पाहिजे. थोड्या क्षेत्रासाठी SCT वैदिक 100% ताकदीनुसार वापरलं पाहिजे, विश्वास ठेवून वापरलं पाहिजे. 100% त्याला आउटपुट मिळणार आहे, म्हणजे रिटर्न मिळणार आहे तेवढं.
आता एवढं तुमचं इथं पूर्ण गवत आहे, बरोबर? आणि गवत तर प्रत्येकाला वाटतं ही गवत अन्न खातंय, तर असं शेतकऱ्याचा एक शंका असते, तर तुम्ही काय एक संदेश देऊ इच्छिता?
झाडाला पण टाकलेलं खात आहे असं. हे गवताला काय नाही, गवत कसं राहते, जे कीटक बागावर येतात ते गवतावर पडतात आणि गवत गवताच काम करत असतं. गवत तुमच्या बागेचं खात नाही. तुम्ही बागेला टाकलेलं बागेलाच मिळतं. फक्त तुम्ही काय टाकता काय नाही ह्याच्यावर पण बऱ्यापैकी डिपेंड राहते.
जर तुम्ही SCT वैदिक तंत्रज्ञान जर हे 10 वर्ष म्हणजे 10 वर्षाच्या बाग टिकली, हिला जर 5-6 वर्ष वापरलं नसतं तर आज ह्या माळावर काय असलं असतं?
बाग टिकली नसती आणि प्रत्येक वेळेस लावली असतं नवीन, 4-2 वर्ष टिकलं असतं, मोडून काढावं लागली असती, परत लावावं लागली असती. एवढं 10-10 वर्ष बाग टिकलीच नसती. आज केमिकल आणि ह्याला ह्यानी बागा टिकत नाही जास्त. मर रोगाचं प्रमाण जास्त वाढतंय, पिनहोल बोररचं प्रमाण जास्त होतंय बागांना.
आता पिनहोल बोरचा आणि मररोगेचा जर एवढा मोठा अटॅक आला होता तर ह्याच्यामध्ये तुमची बाग वाचली, तर इतर शेतकरी मररोग आणि पिनहोल बोरला जे परेशान आहेत किंवा त्यांना वाटतं बाग टिकतच नाही, तर त्यांच्यासाठी काय एक संदेश देऊ इच्छिता?
बरोबर. त्या शेतकऱ्यांनी करून बघितलं पाहिजे. बाहेरचं काहीतरी आणून स्प्रे मारा, ड्रीपमधून सोडा, त्याच्यापेक्षा एकदा SCT वैदिकचा बेसल डोस भरून 2 वर्ष जर व्यवस्थित बेसल डोस भरला तर तुम्हाला तिसऱ्या वर्षी मर रोगाचं प्रमाण कमी राहते.
सातत्य ठेवलं पाहिजे.
म्हणजे SCT वैदिक तंत्रज्ञानामध्ये जर सातत्य ठेवलं तर तुमचं रोग येत नाही.
रोग कमी 100% राहतो, त्याचं उत्पन्नात 100% वाढ होणार आहे.
आता बरेच तुमचे मित्र, कंपनी असतील, पाहुणे असतील, आलेत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तर तुम्ही पण इतरांच्या बागा बघितल्या ते, आणि ह्या बागेमध्ये तुम्हाला काय वाटतंय बाग बघून?
नाही, इतरांच्या बागेपेक्षा या बागेची क्वालिटी चांगली आहे आणि फळांची साईज बी चांगली आहे आणि फळाची क्वालिटी, परत झाडाची कॅनोपी, अजून झाडं सशक्त आहे ती.
म्हणजे
हार्वेस्टिंगला आल्यानंतर पानं पिवळी पडते ते इतरांच्या बागांची. ह्या बागाचं तसं काय नाही झालेलं, अजून व्यवस्थित आहे.
ओके. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तर तुम्ही पण बाग लावली आणि तुम्ही पण SCT वैदिककडे वळालात, तर तुम्हाला काय वाटतं की तुम्ही पण आता केमिकलच्या बऱ्याच बागा बघितल्या असतील आणि ही SCT वैदिकची बाग बघताय, काय वाटतं तुम्हाला?
एक नंबर आहे, एक नंबर बाग आहे.
एक नंबर आहे. ओके. नमस्कार सर.
नमस्कार.
तर तुम्ही SCT वैदिक वापरता का?
वापरतो.
काय तुमचा अनुभव काय?
मी सर डाळिंबालाच वापरलेलं आहे. आता माझी 14 महिन्याची बाग आहे. मी लावण्यापासून SCT वैदिकच वापरतो. झाड लावण्यापासून डोस भरण्यापर्यंत आता ते प्लांटेशनपासून घे, वन डेपासून.
म्हणजे प्लांटेशन पासून चालू आहे, वन डे पासून. पण काय आता तुमच्यात आणि इतरांच्या ह्याच्यात काय बदल जाणवतोय?
नाही, बराच फरक आहे. पानाची साईज, झाडाची लांब साईज आहे आणि 14 महिन्याच्या मानानं खूप मोठी झाडं झाली.
ओके. आता एक विशेष मुलाखत आहे की ज्यांनी ह्या बागेमध्ये खरंच काम केलं, की महिला असून सुद्धा बागेचं स्प्रेचं काम केलं आणि रुपनर सरांना जी त्यांनी साथ दिली बागेमध्ये मदत करण्याची, तर त्यांचे जी काही परिचय असेल किंवा त्यांना जी बागेत आलेला अनुभव आहे ते आपण समजून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
मी राणी धनंजय रुपनवर, मांडवी येथे.
ओके. तर आता ही तुम्ही पण आता जवळपास बरेच दिवस झाले बाग बघताय, तर साधारण तुम्ही ह्या बागेमध्ये काय काम करता आणि तुम्ही जे स्प्रे मारता त्यावेळेस पहिले केमिकलमध्ये स्प्रे मारायचा आणि आता SCT वैदिकचे स्प्रे मारता, त्यात तुमचा अनुभव काय?
पहिले केमिकलचे म्हणजे दररोज दिवसाआड स्प्रे मारावे लागायचे.
हां,
आता त्या मानाने आता खूप म्हणजे आठवड्यातून एकदा दोनदा वातावरणानुसार थोडेसे आपले SST वैदिकचे स्प्रे मारावे लागतात, असे जास्त नाही काही.
म्हणजे स्प्रेचं प्रमाण कमी झालं,
प्रमाण कमी झालंय आणि त्याच्यामुळं आमचं पण कष्ट करण्याचं कमी झाले प्रमाण.
म्हणजे पहिलं जे तुम्हाला जास्त कष्ट करावं लागायचं ते आता कमी करावं लागतंय.
हो. हो, ते कमी झालं.
आणि तुम्ही जे स्वतः स्प्रे मारता त्याचा काय अनुभव आहे? SCT वैदिकचा स्प्रे मारल्यावर कसं वाटतं आणि ज्यावेळेस केमिकलचा स्प्रे मारायचा त्यावेळेस तुम्हाला जे होणारा त्रास आहे त्याच्यामध्ये काय अनुभव आहे तुमचा?
हे SST वैदिकचे स्प्रे मारल्याने एवढा काही त्रास होत नाही आपलं म्हणजे ह्याला, किंवा ते स्प्रे मारले तर खोकला येणे किंवा असं शरीरावरती थोडं असं पुरळ येणे असं होत होतं थोडं थोडं.
म्हणजे माणसाला केमिकल ही घातक आहे.
ते आपलं SST हां केमिकल हे घातकच आहे. SST वैदिकने असं काही होत नाही. आपण दुसऱ्या क्षणाला डाळिंब फोडून खाल्लं तरी पण त्याचा काही इफेक्ट असे एवढे जाणवत नाही.
ओके. ज्यावेळेस केमिकलवर तुम्ही बाग पिकवायचा त्यावेळेस तुम्हाला डाळिंब खाऊ वाटायचं का?
नाही खाऊ म्हणजे त्याची खायची इच्छा पण होत नव्हती अशी डाळिंब खायची.
आज काय परिस्थिती आहे?
आज असं औषध मारलं तरी अशी खाऊ म्हणजे प्रत्यक्षात आपण मारलेत औषधं त्याच्यानुसार आपण डाळिंब असं खायला घेत नाही असं सहसा, पण हे असं खाऊच वाटतं डाळिंब.
हां, ओके.
आणि गोडी तर इतकी छान लागते गोडी, आणि लालसरपणा त्या डाळिंबीचा, गोडी तर एवढी भारी लागते का दुसरे आसपासचे शेतकरी म्हणतात का तुमच्या डाळिंबीची गोडी एकदम वेगळीच लागते.
आणि आता जर बघितलं ह्याची क्वालिटी, चमक, शायनिंग जर बघितली तर खूपच जबरदस्त आहे. आपण जर बघितलं दाण्याची साईज वगैरे तर खूपच जबरदस्त आहे. आपल्याला जर बघायला गेलं तर डाळिंबाची साईज ही दाण्यावर ठरली जाते. तर हे जे दाण्याची जर साईज बघितली तर एकदम जबरदस्त आणि खूप मोठे दाणे आहेत.
हम्म.
जर एक एक दाणा बघितलं तर असा खूप मोठा आहे, टपोर दाणा आहे.
टप्पूर टप्पूर मोठे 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 दाणे आहेत.
तर चव जर बघितली तर खाऊन बघा. आणि या सर तुम्ही आता कसं आहे, मालक चांगलंच म्हणत असतो, कुठलाच मालक म्हणणार नाही की काही लागतंय, पण तुम्ही मला सांगा.
गोड आहे एकदम.
एकदम गोड आहे. ह्याच्या आधी बी तुम्ही केमिकलचे डाळिंब खाल्ला असेल?
खातच नाही ती.
खातच नाही. <laughs> जरी खाल्लं चुकून तरी?
नाही ना, ते चव वेगळी आहे त्याची.
जंजे साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर काय तुम्ही आता डाळिंब खाल्लं ह्याच्या आधी?
एक नंबर क्वालिटी, एक नंबर, एक खाऊच वाटणार, जेवढं तोंडात टाकल तेवढं खाऊच वाटणार.
एक नंबर क्वालिटी. म्हणजे म्हणजे काय वाटतं तुम्हाला जे डाळिंब आहे, केमिकलचं डाळिंब आणि SCT वैदिकचं डाळिंब, आता बघून तर माणूस आश्चर्यचकित होतोय आणि खाऊच वाटतंय, खाल्ल्यावर काय प्रतिक्रिया?
हे SCT वैदिक वरचं डाळिंब 100% ऑर्गॅनिक आणि शरीरासाठी एकदम भारी आहे. आणि खातानाच त्याचे इतकं सेंट छान येतोय ते बाकीचे रासायनिक वरची डाळिंब जर खाल्ली तर आपली एवढी गोडी आणि म्हणजे व्यवस्थित वाटत, थोडंसं पांचट लागतं, एवढं सेंट नसतो त्याला.
हा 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 आणि हे आपल्याला मधासारखं लागतंय, बरोबर ना?
माझ्यासारखं लागतं. एक नंबर, एक नंबर.
हो, शुगरचं प्रमाण जास्त आहे.
शुगरचं प्रमाण जास्त आहे.
आज जर बघितलं तर पूर्ण माल अजून टायमिंग आहे तरी एवढा साईज आहे. आता तुम्ही सगळी बाग बघितली तर अजून किती दिवस माल घेईल असं वाटतंय?
ही अजून ह्याला 10-15 दिवस कायच अडचण नाही, येऊ शकत.
म्हणजे लवकर हार्वेस्ट केलाय.
हां, लवकर हार्वेस्टिंग केलंय त्यांनी.
ओके. तरी जसं जरी बघितलं तर आता साईज हे जी 400, 500, 600 पर्यंत सरासरी साईज आहे, ओके.
बऱ्यापैकी युनिफॉर्म साईज आहे.
तर मॅडम तुम्ही काय माता भगिनी जी शेती करत असतील तर त्यांच्यासाठी काय एक संदेश देऊ इच्छिता?
आपल्याला असं संदेश द्यायचा ह्या दृष्टीने तर असंही नाही. आता रोगराई तर बघताय तुम्ही किती रोग हे झाले, त्याच्या मानाने आपण SCT वैदिकचं जर फॉलो केलं तर रोग पण कमी होतील आणि आपल्या पुढच्या पिढीला आपण चांगली शेती देऊ असं मला वाटतं.
हो. हम्म हम्म शेतीही चांगली देऊ आणि अन्नही सगळ्यांना.
अन्नही चांगलंच आपलं ऑर्गॅनिक देऊ, उत्पन्नात पण नक्कीच भर पडेल.
आणि त्यांच्या उत्पन्नात पण नक्कीच वाढ होणार आहे.
किंवा रासायनिकने आता उत्पन्न कमीच होत चाललंय, तसं आपलं SCT वैदिक सातत्य ठेवलं किंवा त्याच्यावर विश्वास ठेवला तर अन्न हे आपलं काय म्हणतात त्याला,
हम्म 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 विषमुक्त पिकतंय.
विषमुक्त.
विषमुक्त भेटेल आणि उत्पन्न हे वाढतच जाते.
ओके.
सर, आता तुम्ही हे 10 वर्ष बागेला झाली, तुमचं हे 10वं पीक आहे, तर दरवर्षी रासायनिकमध्ये उत्पन्न घटत जातं, बरोबर? आणि आता तुमचं ह्या वर्षीचं उत्पन्न आणि मागचं उत्पन्न काय वाटतं ह्याच्यामध्ये?
प्रत्येक वर्षी आपल्याला उत्पन्नात वाढ होत गेली आणि 2-3 2-3 टनाने प्रत्येक वर्षी वाढ होत गेली आपल्याला.
म्हणजे साधारण आता तुमचा हे 5-7 वर्षाचा अनुभव आहे, तर किती टनापासून तुम्ही आज किती टनापर्यंत येऊन पोहोचलाय आणि किती पैसे तुमचे आज झालेत?
आज बघा ना, आता आपलं आज 10-11 लाख रुपये उत्पन्न होईल ह्या वर्षी. आणि प्रत्येक वर्षी आपल्याला 2-3 2-3 लाख रुपये उत्पन्न होतं. क्षेत्र बघितलं तर ह्याच्यात दुसरं काही येणारच नाही. तरी पण 400 झाडामध्ये जर 10-11 लाख रुपये उत्पन्न होत असलं तर 2-2.5 लाख रुपये खर्च वजा करा, तरी तुम्हाला तेवढं उत्पन्न शिल्लक राहते.
म्हणजे 7.5 लाख रुपये तुम्हाला निव्वळ नफा ह्याच्यातनं राहतोय,
प्रॉफिट राहणार आहे. राहायलाच पाहिजे असं नियोजन आहे.
नियोजन आहे. आणि आता बघतोय आपण राहतोय पण. सगळी जर साईज, क्वालिटी आणि ह्या झाडाचे जरी काडीचा कलर बघितला आणि पानाची जर साईज बघितली तर एकदम जबरदस्त आहे पानं.
एकदम मॅच्युअर आहे. हां, मॅच्युरिटी एकदम जोरात आहे.
पानाची बी क्वालिटी चांगली आहे. म्हणून राम सर नेहमी सांगतात की ज्या बागाचं पान चांगलं आहे, ज्याचं फळ पान मोठं तिथं फळ मोठं.
हम्म. फळ मोठं. हां.
काय वाटतं मला, तशीच परिस्थिती आहे का नाही आपल्यात?
झाडाची कॅनोपी चांगली, पानं चांगलं असेल तर फळ मोठं 100% होणार आहे, कारण त्याची अन्न प्रक्रिया जास्त तयार होती. आणि पान फ्रेश असेल तर फळ फ्रेश 100% राहणार आहे.
राम सर म्हणतात तसंच आम्ही फळावर नाही लक्ष ठेवलं, आम्ही झाडावर लक्ष ठेवल्यामुळे आम्हाला हे आज भेटले.
आहे. पानावर लक्ष ठेवतो आम्ही,
म्हणजे राम सर नेहमी सांगतात की माती, मुळी आणि पान ह्याच्यावर
मुळे आणि
ह्याच्यावर लक्ष द्या.
फोकस करा, फळ ऑटोमॅटिक तुमचं येणार आहे.
हम्म.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.